नमस्कार, मी प्राजक्ता आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण एक किलो चॉकलेट आईस केक ओव्हनशिवाय घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. chocolate cake बनविण्यासाठी इथे मी कपच्या मापाने चार कप चॉकलेट प्रीमिक्स घेतला आहे. त्यानंतर वन फोर्थ कपच्या मापाने दोन कप आपल्याला पाणी लागेल आणि चार चमचे तेल मी इथे वापरलं आहे. आता हे केकचं बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक किलो चॉकलेट केकचा टीन आणि त्याच मापाने कापून घेतलेला बटर पेपर इथे मी तेलाने ग्रीस करून घेतला आहे. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं केकचं बॅटर या टीनमध्ये घालून घेऊया. आता हा केकचा टीन अशा प्रकारे तीन ते चार वेळा टॅप करून घेतला. इथे मी एक मोठं पातेलं गॅसवरती लो फ्लेमवरती ठेवलं आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवला आहे. आता हा केकचा टीन यामध्ये ठेवून चाळीस मिनिटे लो फ्लेमवरतीच हा केक मी बेक करून घेणार आहे. पातेल्यावरती एक झाकण ठेवून देऊया. चाळीस मिनिटांनंतर आपला केक व्यवस्थितपणे बेक झाला आहे. अडीच कप व्हीप क्रीम आपण केकसाठी बीटरच्या साहाय्याने बीट करून घेऊया. चार चमचे साखर, एक वाटी पाणी आणि चार थेंब चॉकलेट इसेन्स घालून इथे मी शुगर सिरप बनवून घेतला आहे. केकसाठी क्रीम सुद्धा आता इथे बीट करून झालं आहे, ते मी आता या पायपिंग बॅगमध्ये भरून घेते. केक पूर्ण थंड झाल्यानंतर केकचे आडवे तीन लेअर कापून घेतले आणि एक लेअर मी आता केक बेसवरती ठेवून शुगर सिरपने प्रथम सोक करून घेते. शुगर सिरपमध्ये भिजवल्यामुळे केक अजून टेस्टी लागतो. आता हे व्हिपिंग क्रीम मी पायपिंग बॅगमध्ये भरून अशा प्रकारे केकवरती सर्व बाजूनी लावून घेतलंय. आता हे पॅलेटच्या सहाय्याने पसरवून घेऊया. त्यानंतर यावरती किसलेलं डार्क कंपाऊंड चॉकलेट टाकून घेऊया. आता यावरती केकचा कट केलेला दुसरा लेअर ठेवून सेम पद्धतीने शुगर सिरपने सोक करून घेऊया. त्यानंतर दुसऱ्या लेअरवरती सुद्धा सेम पद्धतीने क्रीम लावून पसरवून घेतले.
आता यावरती किसलेले डार्क चॉकलेट टाकून घेतले आहे. त्यानंतर केकचा शेवटचा तिसरा जो लेअर आहे तो यावरती ठेवून घेतला आणि पुन्हा एकदा शुगर सिरपने सोक करून घेतला. आता हा केक आपल्याला पूर्णपणे साईडने आणि वरून क्रीमने कव्हर करून घ्यायचा आहे. हा केक पूर्णपणे क्रीमने कव्हर केल्यानंतर पॅलेट आणि स्क्रॅपर यांचा वापर करून केक आपण प्लेन करून घेणार आहोत. चॉकलेट गनाश बनवण्यासाठी इथे मी मॉर्डेचं डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलं आहे. एवढा भाग आपण वापरणार आहोत. आता हे किसून घेतलेलं चॉकलेट आपण पहिल्यांदा मेल्ट करून घेऊया. इथे मी एका छोट्या भांड्यामध्ये गरम पाणी प्रथम उकळून घेतलं आहे. किसून घेतलेल्या चॉकलेटमध्ये तीन ते चार चमचे दूध घालून आता हे भांडं मी या पाण्यावरती ठेवलं आहे. अशा प्रकारे आपण हे चॉकलेट मेल्ट करून घेऊया. इथे आपलं चॉकलेट गनाश तयार झालं आहे. आता हे चॉकलेट पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण या केकवरती पसरवून घेणार आहोत. चॉकलेट मेल्ट होईपर्यंत आपण हा केक फ्रीजमध्ये व्यवस्थित सेट करून घेतला आहे, त्यामुळे चॉकलेट पसरायला सोपं होतं. बीट केलेलं थोडंसं क्रीम घेऊन त्यामध्ये मी हा रेड कलर चार ते पाच थेंब मिक्स करून घेतला आहे. आता हे क्रीम आपण पायपिंग बॅगमध्ये भरून घेऊया. नूर थर्टी फोर या नोझलचा वापर करून मी केकवरती अशा प्रकारे डिझाईन काढून घेतली. केकच्या कडेने सुद्धा अशा प्रकारे बॉर्डर करून घेतली. सगळ्यात शेवटी चेरी ठेवून घेतल्यानंतर आपल्या केकची सजावट पूर्ण झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Malvani Lifestyle ला जरूर सबस्क्राईब करा.